झालं काय फराळ तुमच्याकडचं? माझ्याकडचं तर बनत आहे आता. गाईज, मीच बनवली ही. Hello and good morning guys, this is me Diya Nimje and welcome and welcome back to my YouTube channel. तुम्ही विचार करत असेल माझा फेस थोडा वियर्ड दिसतोय. येस, मी स्पॉट करेक्टर लावलाय म्हणून. तर गाईज, आज आहे दिवाळी आणि आजची धमाल काय होते तर आपण व्लॉगमध्ये बघूया. तर व्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघाल. सो चला, मी लवकर लवकर फ्रेश होऊन जाते आधी आणि मग त्यानंतर आपण व्लॉग स्टार्ट करूया. ओके गाईज, मला बिलकुल रांगोळी काढता नाही येत. अजून माझी मम्मी मला हाईप देत आहे की यार तू खूप छान बनवते, खूप छान बनवते, पण मला बिलकुल रांगोळी काढता नाही येत आणि मला बिलकुल रांगोळी काढणं आवडत नाही.
शादी के टाइम में ना भी
Yes, I am girl, but मला तरी पण नाही आवडत.
यानी हेयर स्टाइल वगैरह बनाने में तकलीफ जाती है फिर.
किती बोलते ग. तर मी तर तर मी विचार केला की मी एकदम सिम्पल सिम्पल काढू, तर कोणी मला जज नाही करणार, ठीक आहे.
अगं हो ना, तर
यार मला माहिती आहे माझी रांगोळी इतकी काही बरोबर बनणार नाही, पण माझं स्ट्रगल बघा. झाडू वाडू सर्व मारते मी, आधीच बिघडली यार. सिरियसली यार, रांगोळीचे कलर्स तर मी अशी आणायला गेली होती जशी मला खूप जास्त रांगोळी काढता येते, पण यामध्ये मी फक्त एकच कलर यूज करत आहे. आता माहिती पडते मी फक्त दोन कलर घेऊन आलेली आहे आणि एक थप्पी घेऊन आलेली आहे, कारण की मला माहिती आहे मला नाही जमणार आहे म्हणून मी थप्पी घेऊन आलेली आहे. गाईज, तशी माझी रांगोळी कमी आणि भलतंच काही विचित्र दिसत आहे, तर मी विचार केला की याला कलर न करता मी फुलांनी डेकोरेट करू. सी काय रांगोळी काढली आहे मी. सो गाईज, माझी मम्मी रवा बेसनचे लाडू बनवत आहे. आता माहित नाही ते लाडू बनते की बर्फी बनवते. बघा, मोती घ्यायला आली आहे गाईज.
हाँ, तीन सौ पचास रुपये का इनका इनका ये भैया का वो तेरह सौ नब्बे रुपये.
आता मी विचार केला इतकी छान मी रेडी झालेलीच आहे, तर मी व्हिडिओ पण शूट करून घेते. चला शूट करू. म्याऊ दाखवू का तुम्हाला एक क्यूटशी? वेटा, मी तुम्हाला दाखवते. सी, पण ती आता खाण्यामध्ये बिझी आहे, ती आता बघणार नाही.
हा, मोतीसारखं आहे, मोतीसारखं आहे.
हाय बोल, हाय बोल, तू हाय बोल आधी.
हाय.
सो गाईज, माझा एकदम रिसेंट न्यू फ्रेंड बनलेला आहे.
हे.
माहिती आहे, ती जी म्याऊ होती ना, त्या म्याऊला बघून ना मला माझा म्याऊची आठवण आली. म्हणजे तिचं पण नाव मनीच होतं आणि हिचं पण नाव मनीच आहे. तशी ती हातात येत नव्हती कारण की मी तिच्यासाठी न्यू होती म्हणून, तशी खूप क्यूट होती. तर ती जी आमची जी मनी होती ना, लाईक काय झालेलं होतं, जेव्हा आम्ही घर शिफ्ट केलेलं होतं ना, तेव्हा ती म्याऊची डेथ झालेली होती, ज्या दिवशी आमच्या घरी वास्तूक होतं. तर आम्ही जे जुन्या घरी राहत होतो तिकडे ती म्याऊ होती, लाईक पाळलेली नव्हती ती, बट अशी घरच्यासारखीच होती ती, खूप छान होती. म्हणजे लाईक आपले पिल्ले वगैरे ती आणायची आणि तिला म्हणजे असं काही खायला दिलं तेव्हाच ती खायची. आणि कुठे पण असं नाही का, जसं की काही दूध वगैरे ओपन असलं तर ती बिलकुल अशी तोंड वगैरे नाही लावायची. खूप मस्त होती सिरियसली यार. ज्या दिवशी ती गेली ना इतकं बेकार वाटलं होतं, खूप जास्त. ज्यांच्याकडे पॅट असेल ना यार ते समजू शकते हा दुःख. जस्ट आता दुकानाची पूजा झाली, आता घरी जाऊया. किती मस्त लाइटिंग्स लागले ना एकदम लाईनीने, झगामगा एकदम. दरवर्षीसारखा आज आम्ही कोराडी जात आहे. प्रत्येक वर्षी आम्ही कोराडी जातो दिवाळीच्या दिवशी, तर आता पण आम्ही जातो, सोबत दर्शन घेऊया. ओके, फायनली मी कोराडी पोहोचली. तसं तर आता रात्री झालेली आहे. आणि तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये हे फोर्थ टू फिफ्थ टाईम असेल की तुम्ही कोराडी मंदिर बघत आहे. बाई खूप जास्त झालं यावर्षी आणि छान पण आहे ये ना. पण माहिती आहे डे बाय डे ना इकडे खूप जास्त प्रोग्रेस होत आहे. गाईज माहिती आहे ते लास्ट टाइम मी शिवतीर्थवाला ब्लॉग टाकलेला होता, तर त्याच्यामध्ये जी मला माझी फिमेल फॅन भेटलेली होती, तर ती मला आता परत भेटली आणि परत तिने माझ्यासोबत फोटो काढली. यार किती मस्त एकदम फॅन मोमेंट बाई, खूप छान वाटते सिरियसली. माझ्या मम्मीने कमळचा फूल घेतलेला आहे. ती काय म्हणते की फैलून जाणार, फैलून दाखव मम्मा, फैला. हाय खूप छान.
एकच एकच पकड, एकच द्या ना हो.
भाई यार हा व्हाईट वाला किती सुंदर दिसतो ना, माझा पण फैलला. सिरियसली गाईज रात्रीला अजून छान दिसतंय हे. लास्ट टाइम डे डे टाइमला आलेली होती आणि रात्री परत छान दिसतंय. सी
लाकडाचा आहे का?
हो ना, पूर्ण वुडन वर्क आहे यार. छान लंबी लाईन आहे गाईज. सी देवदर्शन तर खूप मस्त झालं. आता हे दिवे घेतलेले आहे, दिवे जाळा इथे खाली ठेवून देते ना.
नाही नाही, जाळून दे.
व्हिडिओ काढत आहे असं बघा.
आता काढू.
पप्पाला वाटलं की फोटो काढत आहे.
जो जळला आहे तो जळू दे, जळू दे.
माहिती आहे, लास्ट टाइम मी आलेली होती ना, लास्ट टाइम इतकं काही बनलं नव्हतं, पण आता बघा किती सुंदर दिसत आहे. सी, जेव्हा नवरात्रीला मी आलेली होती ना तेव्हा सर्व हे प्रोसेसिंगमध्ये होतं. म्हणजे हे जे कमळ वगैरे लागलेले आहे ना ते सर्व प्रोसेसिंगमध्ये होतं आणि आता बघा किती सुंदर दिसतंय. गाईज, क्रेझी पार्ट अभी ऐका ना माझा, मला ना हे सामान बघायला खूप जास्त आवडते, खूप जास्त. सो गाईज, जस्ट आता मी घरी पोहोचलेली आहे, थोडंसं फ्रेश वगैरे झाली. तर ते मार्केट फिरता फिरता मी वस्तू घेतलेली आहे, ते मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवणार. I hope तुमची पण दिवाळी खूप छान गेलेली असेल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.